आवडतं गाणं जर तुम्ही मला विचारत असाल तर माझं हे आवडतं गाणं आहे. रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने ओ शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने, हसले रे क्षण माझे हसले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. नमस्कार, मी TV Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. माझे नाव सुनील भालचंद्र कामतकर, संचालक, कामतकर क्लासेस, सोलापूर. माझ्या सोलापूरमध्ये कामतकर क्लासेसच्या 3 शाखा आहेत. सम्राट चौक येथे एक शाखा, एम्प्लॉयमेंट चौक व जुळे सोलापूर येथे 3 शाखा आहेत. माझे बालपण हे सोलापुरातच गेले आणि मी पाचवी ते दहावी हरिबाई शाळेमध्ये शिक्षण घेतले आणि 11वी 12वी दयानंद कॉलेजमध्ये शास्त्र शाखेमधून घेऊन BSc ही पदवी घेतली दयानंद कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर माझी आई भाग्यश्री कामतकर ही हाऊसवाईफ आहे आणि माझे वडील MSCBमध्ये असिस्टंट लाईनमन होते. माझी बहीण प्रतिभा देशमुख ही सध्या सातारा येथे असते, ती हाऊसवाईफ आहे आणि वडील MSCBमध्ये असिस्टंट लाईनमन होते, त्यामुळे त्यांना फारसा जास्त एवढा पगार नव्हता. अतिशय तुटपुंज्या पगारामध्ये आम्हा दोघा भावंडांना, मला आणि माझ्या बहिणींना त्यांनी शिकवले आणि शिकवल्यानंतर BSc झाल्यानंतर माझ्याकडे काम करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि त्यावेळी परिस्थिती अशी होती की थोडंसं घरी कर्ज झालेलं होतं आणि आईनी ती परिस्थिती सुधारण्यासाठी स्वतः मेस चालू केली आणि मेस चालू केल्यानंतर मी BSc माझं 1995 साली कंप्लीट झालं आणि कुठेही काम मिळत नव्हतं. माझे एक गुरु होते हुक्केरी सर, ह्यांच्याकडे मी काम मागायला गेलो. त्यांनी मला एका कोचिंग क्लासमध्ये पेपर चेकिंग आणि सुपरवायझिंग या कामासाठी कामाला लावले. जवळपास 12 तास मी काम करायचो आणि त्यावेळी मला 500 रुपये पगार मिळायचा. रात्री 8 ते 10 तिथं परत मी नाईट स्टडी घ्यायचो आणि सकाळी परत 6ला क्लासला हजर राहायचो. आणि हे करत असताना नंतर 2-3 वर्ष तिथे काम केल्यानंतर AD Joshi सरांकडं मी कामाला लागलो. तिथे सम्राट चौक शाखा, एम्प्लॉयमेंट चौक शाखा आणि जुळे सोलापूर येथे मला शिकवण्याची संधी मिळाली आणि 2004 साली मी माझी स्वतःचे क्लासेस सुरू केले. AD Joshi सरांकडे असताना त्यांनी स्वतः शाळा सुरू केल्यानंतर 2004 साली मी स्वतःचे चंडक बगीचा येथे आपले त्या चाळीमध्ये स्वतःचे क्लासेस सुरू केले एका छोट्या 2 रूममध्ये. जेव्हा इथले जे उद्योजक आहेत किशोरभाई चंडक, किशोरजी चंडक यांचं खूप मोठं सहकार्य त्यावेळेला लाभलं. त्या वेळेस सम्राट चौकामध्ये 2004 साली पहिल्यांदा क्लासेस सुरू केले आणि पहिल्याच वर्षी माझा एक विद्यार्थी बोर्डात आला आणि त्यानंतर 2005 साली मी एम्प्लॉयमेंट चौकात आम्ही क्लासेसची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर 2007 साली आम्ही जुळे सोलापूर येथे कामतकर क्लासेसची स्थापना केली. हे करण्यामागचा उद्देश असा होता की जुळे सोलापुरातले 50 विद्यार्थी इथे येण्यापेक्षा आमचे एक शिक्षक त्या जुळे सोलापूरच्या शाखेला जाऊन शिकवायचे. सो विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या सोयीसाठी आम्ही जुळे सोलापूर शाखा सुरू केली. सध्या कामतकर क्लासेसच्या तिन्ही शाखांमध्ये आम्ही इयत्ता 5वी ते 10वी इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यमाचे वर्ग चालवतो. त्याचबरोबर 11वी 12वीसाठी शास्त्र शाखेचे कमी विद्यार्थ्यांची बॅच, स्पेशल बॅच आम्ही घेतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना शास्त्र सायन्सचे कन्सेप्ट समजावे आणि त्यांना CET नीटसारख्या परीक्षा सोप्या जाव्या. हे करता करता यावर्षीपासून आम्ही पोलीस भरतीची बॅच सुरू केलेली आहे. पोलीस भरतीची बॅच मग वेगवेगळ्या गावावरनं मुलं येतात, त्यांच्यासाठी हॉस्टेलची सोयसुद्धा सुरू केलेली आहे. VK अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही MPSC, सरल सेवा, PSI, STI ह्या ज्या स्पर्धा परीक्षा, ह्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन पण करतो आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षांची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण होण्यासाठी कामतकर क्लासेस दुसरी MTS, तिसरी MTS, चौथी MTS, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप यासारख्या स्पर्धा परीक्षांबरोबरच पोलीस भरती, सरल सेवा, MPSC ह्या सगळ्या परीक्षांचं मार्गदर्शनसुद्धा आपण कामतकर क्लासेसच्या माध्यमातून करत आहोत. कामतकर क्लासेसच्या माध्यमातून शिकवताना अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेत. योगेश कुंभेजकर हा IAS झालेला आहे. रविराज कलसेट्टी हा IRS झालेला आहेत. तसेच सोलापुरातील बरेचसे जे डॉक्टर आहेत ते आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की ते कामतकर क्लासेसचेच विद्यार्थी आहेत. तसंच अनेक विद्यार्थी शर्वरी औरंगाबादकर असू दे, पराग गुरुजी असू दे, ह्यासारखे विद्यार्थी अनेक परदेशात आहेत. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा ऋषिकेश कुलकर्णी नावाचा जो मुलगा आहे त्याला IIT हुबळीला ॲडमिशन मिळाली. त्याच पद्धतीने ऋषी देशमुख नावाचा मुलगा आहे. ह्या सगळ्यांना IITच्या स्पर्धा परीक्षेसुद्धा यशस्वी करण्यात कामतकर क्लासेसचा मोठा हात आहे.
2001 साली जेव्हा AD Joshi सरांकडं शिकवत होतो, त्याच वेळी तिथे काम करणाऱ्या नीलिमा नानजकर बरोबर माझा विवाह झाला. तिचं नाव आज सुखदा कामतकर आहे आणि तीही याच फील्डमध्ये जुळे सोलापूरची शाखा आणि एम्प्लॉयमेंट चौकची शाखा ती सांभाळते आणि कामतकर क्लासेसमध्ये बीजगणित भूमिती म्हणजे अल्जेब्रा जॉमेट्रीसारखे अवघड विषय ती शिकवते. मला दोन मुली आहेत. मोठी मुलगी रिया कामतकर, ती सध्या VIITला आर्टिफिशियल इंटेलिजन्स या इंजिनिअरिंग ब्रांचमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत आहे. तर आर्या कामतकर ही सध्या 11वी सायन्स शाखेमध्ये सोलापूरमध्ये शिकत आहे. 2001 साली माझा विवाह सुखदा कामतकर हिच्याशी झाला. सुखदा कामतकर ही सुद्धा कामतकर अकॅडमीची संचालिका आहे. ती कामतकर क्लासेसमध्ये अल्जेब्रा जॉमेट्री हे अवघड विषय शिकवते आणि खरी आमच्या जीवनाची सुरुवात म्हणा किंवा या शैक्षणिक जीवनाची सुरुवात सुखदा जीवनात आल्यानंतरच झाली. कारण कामतकर क्लासेसच्या भरभराटीमध्ये किंवा ह्या यशामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर सुखदा कामतकरचा असेल, कारण ती अवघडातले अवघड विषय शिकवते आणि मी स्पर्धा परीक्षा प्लस सायन्ससारखे विषय शिकवतो. त्यामुळं कामतकर क्लासेसची भरभराट झाली आहे. माझ्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे माझ्या दोन्ही मुली. पहिली रिया, ती जेव्हा जन्माला आली, पहिली मुलगी म्हणजे लक्ष्मी असे म्हणतात, ती जन्माला आल्यानंतर खूप आनंद झाला, कारण माझ्या घरात लक्ष्मी आली आली होती. आणि जेव्हा दुसरी मुलगी आर्या जन्माला आली तेव्हा मला आणखीन आनंद झाला, कारण आता सरस्वती माझ्या घरात जन्माला आलेली होती आणि ह्या लक्ष्मी आणि सरस्वतीमुळं मला सगळ्यात जास्त आनंद झालेला होता. मला मिळालेला खरं सर्वोच्च सन्मान म्हणजे एकदा मला आठवतं आहे की एक दहावीतली मुलगी होती आणि तिने अचानकपणे क्लासला येणं बंद केलं होतं. मग मी तिला घरी फोन केला की तू क्लासला का येत नाही आहे? तर तिने सांगितलं की सर, मला यापुढं माझी फी भरणं शक्य नाही. तिच्या वडिलांनी सांगितलं की सर, फी भरणं शक्य नाही आहे आणि मी तुमच्याकडे क्लासला पाठवू शकत नाही. मग मी त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना समजून सांगितलं, तुम्ही फी भरली तरी चालेल, नाही भरली तरी चालेल, काही इश्यू नाही आहे, तुम्ही तुमच्या मुलीला पाठवा. आणि त्यांच्या परिस्थितीमुळे ते फी भरू शकले नाहीत. पण जेव्हा त्या मुलीला 90% मार्क मिळाले, सरस्वती मंदिरची ती मुलगी होती, तेव्हा ते पालक पेढे घेऊन आले आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तो माझ्यासाठी खरं सांगायचं तर तो सर्वोच्च सन्मान होता. एखाद्या पालकाच्या त्यांनी एकच सांगितलं की जे कोणी आज आहे, माझी मुलगी 92% 90% जे मार्क मिळाले ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे. हेच नाही तर योगेश कुंभेजकर जो IAS झालेला आहे, तो जेव्हा माझ्याकडे आलेला होता तेव्हा मी त्याचा सत्कार केला. तेव्हा त्याचे वडील जेव्हा म्हणाले की सर, याचा पाया तुम्ही करून घेतलात, तेव्हा मला वाटलं की हा सर्वोच्च सन्मान आहे. तसं पुरस्कार देणारे बरेच आले की सर, तुम्ही ॲडव्हर्टाईज करा किंवा हे करा, पुरस्कार घ्या, पण मी कुठलाही पुरस्कार तसा स्वीकारला नाही. पण जेव्हा रोटरीतर्फे 10 जणांचे नॉमिनी करण्यात आलं आणि रोटरीतर्फे सन्मान करण्यात आला बेस्ट शिक्षक म्हणून देऊन, त्यावेळी मला वाटतं की तो माझ्या जीवनातला सगळ्यात सर्वोच्च सन्मान होता. तर आपण विचारताय, या क्षेत्रात जर आलो नसतो तर खरं तर मला काउन्सिलिंग करायला आवडलं असतं, कारण मला बोलायला आवडतं आणि लोकांना समजवायलासुद्धा आवडतं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या साठी काउन्सिलिंग करणं मला नक्की आवडलं असतं. मी काउन्सिलर झालो असतो. जर शिक्षक झालो नसतो तर काउन्सिलर नक्की झालो असतो. खरं तर आयुष्यातला सगळ्यात वाईट प्रसंग होता म्हणजे कोरोनाचे 2 वर्षाचा काळ. कारण कोरोनाच्या 2 वर्षाच्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सरकारने बंद केले ते कोचिंग क्लासेस आणि सगळ्यात उशिरा उघडले ते कोचिंग क्लासेस. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आमचे कोचिंग क्लासेस बंद झाले, विद्यार्थी बंद. गेले 25 वर्ष झाले विद्यार्थ्यांचे चेहरे बघून शिकवण्याची सवय आहे आणि त्यावेळी विद्यार्थी समोर नव्हते. आणि आता काय करायचा हा प्रश्न झाला. ऑनलाईन टीचिंगची काहीही काय अनुभव नव्हता, काही नव्हता. तर आम्ही जिथून आमचा खरा क्लास सुरू झाला होता, कसं असतं आयुष्य बघा, जिथून आयुष्य सुरू झालं तिथंच आम्ही परत पोचलो होतो. माझ्या क्लासची सुरुवात करता माझ्या घराच्या गच्चीवर झालेली होती आणि ऑनलाईन जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा बाहेर पडता येत नव्हतं. पुन्हा त्याच गच्चीवर झूमवरती आम्हाला कोचिंग क्लासेस घ्यावे लागले. आणि ह्या काळामध्ये सगळ्यात अवघड कठीण काळ का गेला, कारण माझ्याकडं काम करणारा जो 30 जणांचा स्टाफ होता, त्या 30 जणांच्या स्टाफचं करायचं काय आणि त्यांचं पोट कसं भागवायचं हे माझ्यापुढं फार मोठा प्रश्न होता. पण मला खरंच माझ्या स्टाफचं, शिक्षकांचं कौतुक करावं वाटतं. त्यांनी मला त्या 2 वर्षामध्ये एवढी मोठी साथ दिली. सर तुम्ही पगार द्या न द्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आम्हाला माहिती आहे कठीण कठीण काळ आहे. आणि त्या कठीण काळातून खरंच सांगतो तुम्हाला की निभावून नेलो आम्ही आणि आज परत एकदा ऑफलाईन क्लासेस सुरू आहेत आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहोत. यशस्वीतेचं गमक म्हणजे आपली नीतिमत्ता चांगली ठेवली पाहिजे, वेळेचं नियोजन चांगलं केलं पाहिजे. आता कामतकर क्लासेसचं नाव झालं असं बरेच जण म्हणतात, पण ते नाव होण्यासाठी जे आम्ही कष्ट घेतलेत त्याच्यापेक्षा टिकवण्यासाठी आपल्याला जास्त कष्ट घ्यावे लागतात. आणि मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, जर तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर मेहनत, मेहनत आणि मेहनतच केली पाहिजे, दुसरा कुठलाही पर्याय नाही. खरं तर मला काय करायचं राहून गेलं आहे म्हणल्यापेक्षा मला ॲक्च्युअल खरंच जग फिरायचं आहे. ह्या क्लासेसच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रविवारीसुद्धा आम्ही काम करतो, पण कुठं फिरायला मिळत नाही. आणि 6 महिन्यातनं अक्षरशः 4 दिवस सुट्टी घेतो आम्ही, म्हणजे 12 महिन्यातनं फक्त 8 दिवस सुट्टी घेत असतो. पण आता मला असं वाटतं आहे की मला काय करायचं राहून गेलं आहे तर मला जग फिरायचं, जग फिरायचं राहून गेलं आहे. कुटुंबातील घट्ट वीण कोण म्हणलं तर माझी मिसेस सुखदा कामतकर, सुखदा कामतकर मॅडम. कारण हे कामतकर क्लासेस चे 3 ब्रँचेस चालवताना अनेक चढउतार आम्ही पाहिलेले होते आणि बरेच टप्पे टोणपे खायला मिळाले. आणि हे करत असताना पाठीमागे भक्कमपणे उभं राहणारी कोणती स्त्री असेल तर बायको सुखदा कामतकर.
हे सर्व करत असताना खरं तर क्षमा कोणाची मागायची असेल तर मी माझ्या सगळ्या नातेवाईकांची मागतो आणि कारण ह्या नातेवाईकांना मला कधीच वेळ देता आला नाही. कारण कोचिंग क्लासेसमध्ये आम्हा दोघांचा एवढा वेळ जात होता की कुणी घरी बहीण आली आहे, भाची आली आहे किंवा अजून कोण नातेवाईक आले तर त्यांना खरंच मला कधी वेळ देता आला नाही. कोणाला मिस करत असेल तर माझी आजी इंदिराबाई श्रीधर कामतकर, जिने आम्हाला घडवलं आणि समाजातील किंवा व्यवहार ज्ञान शिकवलं आणि व्यवहार करताना सांगितलं की नीतिमत्ता चांगली ठेवायला पाहिजे, डोक्यावर कर्ज करू नको, कोणाकडून एक रुपया उसना घेऊ नको. हे जे लहानपणी असताना आजीने शिकवलं, मला वाटतं मी तिला आज खूप मिस करतो आहे. कामतकर क्लासेसच्या 3 शाखा एवढ्या चांगल्या चालत असताना तिने पाहायला पाहिजे होतं. माझा आवडता ऋतू आहे पावसाळा. माझा आवडता सिनेमा आहे कुछ कुछ होता है. माझा आवडते हिरो आहेत महानायक अमिताभ बच्चन आणि आवडती हिरोईन आहे काजोल. त्यानंतर आवडते गायक किशोर कुमार आणि आवडती गायिका लता मंगेशकर. माझं आवडतं गाणं आहे रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के, ओ राही ओ राही ओ राही ओ राही. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. टिंग टिंग टिडिंग टिंग. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. टिंग टिंग टिडिंग टिडिंग, फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने ओ शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने हसले रे क्षण माझे हसले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है. माझा बेस्ट फ्रेंड आहे प्रवीण जैन.
ज्याचं सॅमसंगचं सर्व्हिस सेंटर आहे आणि तो माझ्या सुखदुःखाच्या काळात नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिला, म्हणून तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. माझा आवडता पदार्थ आहे मिसळपाव. मला मिसळपाव खूप आवडतो. आणि माझे आवडते लेखक आहेत पु ल देशपांडे आणि त्यांचं जे पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली हे माझं आवडतं पुस्तक आहे. मला महाबळेश्वर खूप आवडतं. मी जवळपास वर्षातनं कमीत कमी 1 ते 2 वेळा तर महाबळेश्वरला जातोच. महाबळेश्वर माझं आवडतं पर्यटन स्थळ आहे. माझे आवडते नेते आहेत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. आवडता पक्ष जो राष्ट्रहित आणि देशहित समोर ठेवतो तोच आवडता पक्ष आहे. माझे अनेक विद्यार्थी खरं तर परदेशात आहेत. शर्वरी औरंगाबादकर असेल ती युरोपमध्ये आहे, पराग गुरुजी आहे तो युरोपमध्ये आहे, फ्रान्समध्ये काही जण आहेत, जर्मनीमध्ये कुलकर्णी नावाचा एक विद्यार्थी आहे. हे अनेक विद्यार्थी जरी परदेशात गेले असले तरी खरं तर एक संदेश मला सोलापूरकरांना आणि सोलापूरच्या विद्यार्थ्यांसाठी द्यायला खरं तर आवडतो. काय होतं, फेसबुकमध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो की lives in Pune from Solapur असं मुलांचं स्टेटस असतं की मुलं सोलापुरात न राहता ते पुण्याला शिफ्ट होत आहेत आणि सोलापूर हे पुढील काही वर्षात पेन्शनर शहर होईल का असं वाटतं आहे की सोलापुरातील मुलं सोलापुरातच राहण्यासाठी आम्ही आणि हे बाकीचे जे बाहेर गेलेले विद्यार्थी सोलापूरकरांसाठी काही करू शकतो का, हा माझा खरं तर प्रयत्न राहील. आणि सोलापुरातली जास्तीत जास्त मुलं स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण व्हावं ही माझी खरं तर इच्छा आहे. आणि खरं तर पुण्यामध्ये सध्या 10 ते 15 हजार सोलापुरातली शहरातली मुलं स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेत आहेत. पण हेच जर मुलं सोलापुरात राहून हे जर शिक्षण घेतलं आणि त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण सोलापुरातच जर मिळालं तर मला असं वाटतं आहे की सोलापूरचं नाव, जसं आपल्याला माहिती आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रशासकीय अधिकारी हे माढा तालुक्यामधले झालेले आहेत, तर तसं सोलापूरचं जे नाव माढा तालुक्याचं झालेलं आहे सोलापूर जिल्ह्याचं, तसं सोलापूर शहराचं, सोलापूरच्या आजूबाजूचं नाव होईल आणि त्यासाठी मी स्वतः कामतकर क्लासेसच्या माध्यमातून सदैव झटत राहील.